महात्मा ज्योतिबा फुले यांचे पूर्ण नाव काय होते?
महात्मा ज्योतिबा गोविंदराव गोरे.
बरोबर आहे. ते गोरे नाव नंतर फुले कसे पडले हे पण सांगा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या आवडत्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Ambedkari विचार. तर मित्रांनो, आज अकरा एप्रिल अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस या दिवशी एका महामानव यांचा जन्म झाला होता. त्यांचं नाव आहे महात्मा ज्योतिबा फुले. यांना त्रिवार अभिवादन करतो आणि त्यांच्या जीवनावरील काही प्रश्न आम्ही घेऊन आलेलो आहे. तर त्यांचे प्रश्नाचे उत्तर कोणाला येतात तर हे आपण बघू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय भीम. सर्वप्रथम पहिला प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा कोणत्या साली सुरू केली होती?
अठराशे
तुम्हाला काय? दुसरा प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांचे पूर्ण नाव काय होते? पहिला प्रश्न आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांचं पूर्ण नाव काय होतं?
महात्मा ज्योतिराव फुलेंचं ज्योतिबा फुले आहे ना, ज्योतिराव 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 फुले फुलेच नाही.
तुम्हाला माहित आहे?
हा, ज्योतिराव मला ना आठवतंय थोडं, माळी असं नाही.
त्यांच्या वडिलांचं नाव ज्योतिराव.
आणि दुसरा प्रश्न आहे, ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा कोणत्या साली सुरू केली होती?
अठराशे छत्तीस, सॉरी, अठराशे सव्वीस.
नक्कीच नाही. पहिला प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा कोठे व कोणत्या साली सुरू केली होती? तुला माहिती आहे? महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा कोणत्या साली सुरू केली होती?
मुंबई.
मुंबई नाही, पुण्यातच, पुण्यामध्येच आहे. साल कोणता होता तो? दुसरा प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांचे पूर्ण नाव काय होतं?
अं, काय ते पण विसरले.
जय भीम मॅडम.
जय भीम.
नाव काय तुमचं?
संगीता बनकर.
तुम्हाला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त दोन प्रश्न विचारतो आम्ही. सर्वप्रथम पहिला प्रश्न, महात्मा ज्योतिबा फुले यांचे पूर्ण नाव काय होते?
महात्मा ज्योतिबा गोविंदराव गोरे.
बरोबर आहे. ते गोरे नाव नंतर फुले कसे पडले हे पण सांगा मला.
हा, त्यांची फुलांची शेती होती आणि ते शेतीचा व्यवसाय करत असल्यामुळे त्यांचं नाव फुले पडले.
पहिला प्रश्न उत्तर एकदम चांगल्या पद्धतीने सांगितले आणि दुसरा प्रश्न विचारू, महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा कोठे व कोणत्या साली सुरू केली?
महात्मा ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा मुरेवाड्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीस रोजी सुरू केली.
दोन्ही प्रश्नाचे उत्तर मॅडमने एकदम चांगल्या पद्धतीने दिले आहे. जय भीम मॅडम, तुम्हाला मी काहीतरी एक गिफ्ट देऊ. जय भीम.